सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीसगाव तालुक्यातील वाघळीच्या यात्रेत बारा महिलांच्या पोत चोरीस गेल्या. या दरम्यान भाविकांनीच या दोन महिलांना रंगेहात पकडत पोलिसांकडे सोपवले. तालुक्यातील वाघळी येथे पाचोबा महाराजांच्या यात्रा होती. या यात्रेत गर्दीचा फायदा घेऊन दोन महिलांनी तब्बल बारा भाविक महिलांच्या गळ्यातील मंगलपोत चोरी केलाय. भाविकांच्या सतर्कतेने दोन चोर महिलांना ताब्यात घेऊन पोलिसांच्या हवाली करण्यात आलंय. यात्रेत महिला फिरत असताना दुपारी गर्दीत दोन महिला आल्या व त्यांनी ढकलाढकली केली. यात सुचिता सागर सपकाळ राहणार पातोंडा या आपल्या मुलीला गर्दीतून बाहेर काढत असतानाच कोणीतरी त्यांच्या गळ्यातील मणी मंगळसूत्राची पोत हिसकावून तोडल्याचं जाणवलं. यांच्या आधारे दोन महिलांना पकडण्यात आलंय. पकडलेल्या या दोघा महिलांनी यात्रेतील जवळपास बारा भाविक महिलांच्या गळ्यातील मणी मंगळसूत्रांची पोत चोरी केल्याचं समोर आलंय. चोरी करणाऱ्या या महिलांना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. या प्रकरणी सुचिता सपकाळ यांची सोळा हजार पाचशे रुपये किमतीची सोन्याची पोत पोत तुटलेल्या अवस्थेत दिसली आहे. ओढून तोडून हिसकावून चोरी केल्याप्रकरणी त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित मनीषा उर्फ पिंकी उर्फ आरोही प्रकाश चव्हाण वय वर्ष पंचेचाळीस व प्रमिला उर्फ योगिता प्रकाश चव्हाण उर्फ योगिता आर्यन काळे वय वर्ष वीस राहणार वेरूळ वेरूळ यांच्या विरोधात ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थान करिता सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.